यावेळी मी निघालो आहे पूर्ण कोकण फिरायला. कोकण दौरा या टायटलमध्ये सिरीजमधील हा पहिला व्हिडिओ आहे. स्फूर्ती केंद्र रायगड किल्ल्यापासून शुभारंभ करायचा ही इच्छा ठेवून मी गाडी रायगड किल्ल्याच्या दिशेने हाकतो. रायगड ही स्वराज्याची राजधानी, महाराजांचा आवडता किल्ला. इतिहासात कित्येक महत्त्वाच्या घटना इथे घडल्या आहेत. शिवप्रेमींची इथे रीघ लागलेली असते. पण रायगड किल्ल्याशिवायही या परिसरातील इतर ठिकाणीही इतिहासाची साक्ष देतात. अशाच एका डोंगरावर आम्ही छोटासा ट्रेक करून पोहोचतो. अर्ध्या तासात सहज या डोंगर माथ्यावर पोहोचता येतं. कोकण दौरा सिरीजमधील पहिल्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत रायगडचा अजातशत्रू, ज्याचा वापर करून इंग्रजांनी रायगड उद्ध्वस्त केला होता.
सकाळी बारा वाजता मी सुरुवात केली होती आणि सहा वाजता पोचलो. तर आजचा मुक्काम रायगडच्या बेसला आहे, नेवाळीवाडी, आणि मुक्काम आहे सागरच्या इथे. म्हणजे सागरने नुकतंच इथे एक फार्म हाऊस बनवलं आहे, म्हणजे अजून पूर्णपणे काम झालेलं नाही आहे, काम काम चालू आहे, थोड्या दिवसात होईल. ज्यावेळी तुम्ही रायगडसाठी याल त्यावेळी तुम्ही इथे मुक्कामाला येऊ शकता. तुमची मुक्कामाची जेवणाची सोय इथे होऊ शकतो. सागर आपल्यासोबत आहे. तर सा सागर आणि मी इथे ट्रेक करत आलो.
जय शिवराय
तर सागर, हा कुठला ट्रेक आहे?
मित्र, जय शिवराय. हा जो आपण ट्रेक करत आलो आहे, आपण हा जो डोंगर बघतोय हा आहे पोटल्याचा डोंगर. या पोटल्या डोंगराचा इतिहास असा आहे की जेव्हा इंग्रजांनी रायगड आपल्या ताब्यात घेण्यासाठी जेव्हा प्रयत्न चालू केले तेव्हा त्यांनी रायगडावरती मारा करण्यासाठी पाचाळीतून तोफांचा मारा केला. तसेच त्यांनी रायगडमधून रायगडवाडी येथूनही तोफांचा मारा केला, पण त्यांना ते तोफांचा मारा या पाचाळी रायगडवाडी येथून करणं शक्य झालं नाही, कारण ती दोन्ही भागं ते दोन्ही जे भागं आहेत ते सगळ्या भागामध्ये आहेत. आपण या भागामध्ये बघू शकतो, इकडे खाली इकडे समोर जे दिसतंय आपल्याला <clears throat> वरच्या टप्प्यामध्ये जे वाडी आहे ही हिरकणी वाडी आहे आणि हिरकणीवाडीच्या खालच्या टप्प्यामध्ये आहे ते पाताळ आहे. तिकडे ते पाताळ सकल भागामध्ये असल्यामुळे त्यांना इंग्रजांना गडावरती तोफांचा मारा करणं शक्य झालं नाही. त्याचप्रमाणे हा जो समोर आपला वाळसुरी खिंड दिसते त्या खिंडीच्या बरोबर पलीकडे रायगडवाडी आहे, तर ती सुद्धा सकल भागामध्ये असल्यामुळे त्यांना तिथूनही मारा करणं शक्य झालं नाही. तर त्यावेळी आपल्याच काही फितूर लोकांनी त्यांना हा डोंगर सुचवला.
कारण की हा डोंगराची तुम्ही आता उंची बघाल किती आहे, कारण की बरोबर की बऱ्यापैकी तो रायगडच्या लेवलच्या टप्प्यामध्ये आहे. तर ही जी नेवाळीवाडी खाली आपला बेस विलेज बघतोय आपण नेवाळीवाडी, या नेवाळीवाडीमधून अगदी या पोटल्या डोंगरावर येण्यासाठी अगदी सोपी पायवाट आहे. तर इंग्रजांनी या ठिकाणी तोफांचे पार्ट करून त्या वरती आणल्या, त्याच्यामध्ये शिसं वगैरे ओतून त्या तोफा इथे जॉईंट केल्या. त्याला बांगडी तोफ बोलतात, बांगडी तोफ. जसं की आपण जंजिरावर एक मोठी तोफ बघतोय, ती सुद्धा पूर्ण तोफ नसून तिला पार्ट नेऊन त्या ठिकाणी तिला बनवली अशी ती बांगडी तोफ आहे. तशा बांगडी तोफांचे प्रकार इथे आणून त्या इथूनच वरती टॉप पॉईंट आहे पोटल्या डोंगराचा. या टॉप पॉईंटपासून आपला वाघ दरवाजा दिसतो तो साधारण एक एक हजार मीटर म्हणजे एक किलोमीटरच्या अंतरावरती आहे. वरतीच आपला नगरखाना दिसतोय, नगरखानासुद्धा इथून साधारण चौदाशे ते पंधराशे मीटर अंतरावरती आहे. या ह्या पलीकडच्या करवरती रायगडच्या हा जो करव आहे या करवरती इकडे दारुगोळा कोठार आहे तिकडे. तर इंग्रजांनी सगळ्यात अगोदर या पोटल्या डोंगरावरून या दारुगोळा कोठारावरती मारा केला आणि ते उद्ध्वस्त केलं. त्याच्यानंतर मग पलीकडे इकडे नगारखाना असेल, वाघ दरवाजा असेल किंवा बालेकिल्ला असेल, असा पूर्णपणे मला वाटतं दहा दहा मे अठराशे अठराला जो कर्नल अधिकारी प्यातर होता त्याने इथून जो मारा केला त्या माऱ्यामुळे <clears throat> Raigad साधारण दहा दिवस जळत होता अशी इतिहासामध्ये नोंद आहे. त्या दहा दिवसामध्ये रायगडाचं आणि आपल्या हिंदवी स्वराज्याचं बरंच नुकसान झालं आहे. त्याच्यामध्ये आपल्या गडावरच्या बऱ्याच वास्तू उद्ध्वस्त झाल्या, म्हणजे जे काही दस्तावेज होते ते दस्ताऐवज जे बरे बरेच काही नष्ट झाले, त्यामुळे आपला जो इतिहास लिहून ठेवला होता तो त्या ठिकाणी नष्ट झाला. असा हा रायगडाचा आझाद शत्रू म्हणायला हरकत नाही, पण आपण जो इतिहास बदलू शकत नाही, त्यामुळे नक्कीच कधी रायगडला आलात तर रायगडासोबतच रायगड इंग्रजांनी जिथून मारा केला तो डोंगर बघायला सुद्धा अवश्य या. असा रायगडचा आझाद शत्रू हा Potlyacha डोंगर आहे.
म्हणजे हा तुम्ही डोंगर बघू शकता, असा डोंगर आहे. जवळजवळ आम्ही टॉपला आलोत आणि खाली जर तुम्हाला तिथे वाडी दिसत असेल तर ती नेवाळी वाडी आहे. तर सागरचं फार्म हाऊस तिथेच आहे. इथून कदाचित कॅमेऱ्यामधून दिसत असेल, कदाचित तिथे हिरवी पट्टी दिसते तिथे. म्हणजे तुम्हाला लोकेशनचा अंदाज आला असेल की इथून हा पूर्ण डोंगर दिसतो, समोर रायगड दिसतोय, वाघ दरवाजा दिसतोय, वरचा नगारखानाही दिसतोय. म्हणजे
इकडे नगा इकडे रायगड हिरकणीवाडी आहे, म्हणजे रोपवे रोपवेचं जे बेस स्टेशन आहे ते हिरकणीवाडीमध्ये आहे. त्या रोपवेच्या बेस स्टेशनपासून आपलं बरोबर दीड किलोमीटर ते आपल्या इकडे फार्म हाऊसचं आपण काम चालू केलं आहे. फार्म हाऊस म्हणता येईल किंवा आपले कॅम्प साईट म्हणता येईल. कॅम्प साईटच्या बाजूला आपण ह्या पोटल्या डोंगराचा आधार घेऊन म्हणजे या पोटल्याच्या डोंगरामध्येच इकडे तीन साडेतीनशे फुटाचं रॅपलिंग असेल किंवा इथे झिप लाईन असेल, त्याच्यानंतर इकडे का या ठिकाणी क्लाइम्बिंगचं ट्रेनिंग एरिया, असं काही ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीसुद्धा आपण या ठिकाणी बनवतोय. तर रायगडला आलात तर कधी नक्की या ठिकाणी नेवाळीवाडीमध्ये या, हा राय पोटल्या डोंगर बघा आणि आपल्या इकडे व्हिजिट करा. जय शिवराय.
तुम्हाला अंदाज आता जसा मी सहा वाजता इथे पोहोचलो होतो ना, म्हणजे अगदी पाहता की अगदी खालून आम्ही वरती धावत पळत आलो एवढ्यासाठी की इथून आम्हाला सनसेटचा हा नजारा पाहायचा होता आणि तो आम्हाला एन्जॉय करता आला. म्हणजे पहा तुम्ही इथे ट्रेक जर करत आला यावेळेस तर तुम्हाला हा सुंदर हे दृश्य तुम्ही इथून पाहू शकता. तर आता उद्या सकाळी ॲक्च्युली प्लॅन होता की लवकर पोचायचं आहे आणि मग रायगडावरती जायचं आहे, पण इथे पोचता पोचता तसा उशीर लागला मला, त्यामुळे सागरच्या इथेच मी आजचा मुक्काम करणार आहे आणि मग इथून उद्या सकाळी लवकर उठून मी किल्ल्यावर जाणार आहे.
या व्हिडिओमध्ये तुम्ही रायगडचा अजातशत्रू पाहिला. पुढे तुम्ही पूर्ण कोकण पाहणार आहात, तो कोकण जिथे महाराजांनी समुद्रावरही राज्य केलं. तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. लवकर भेटू. जय शिवराय.